नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या निरूपाला चुटकी वाजून खडसावून सांगतो, ए निरूपा, उगच माझ्या गाडीला नावं ठेवायची नाही या, तुला बसायचं असेल तर बस, नाहीतर जा तिकडे सोडत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ठेवणारच आहे तुझ्या या गाडीला खटारा नाही म्हणायचं मग काय म्हणायचं, खटाराच आहे तुझी ही गाडी, तुझी ही खटारा गाडी चुलीत घाल आणि त्यातल्या त्यात ही पनोती तुझ्या या खटारा गाडीत बसली, त्यामुळे मी जर या गाडीत बसले ना माझं कामच होणार नाही, मला नाही यायचं तुझ्या या गाडीत. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं उगच या गाडीला नावं ठेवू नको, या गाडीमुळेच तुझ्या घरातील चूल पेटत होती इतक्या दिवस, लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चल निघ, मला नाही यायचं तुझ्या या गाडीत. तेव्हा लगेच आता मीरा मात्र निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या आता मीराला म्हणू लागतो, धूमकेतू बघितलं म्हणून मी या बाईला गाडीत घ्यायला नको म्हणत होतो, चाललो आता आम्ही, असे म्हणून आता लगेच सत्या आणि मीरा तिथून निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा मोठा श्वास घेते आणि म्हणू लागते, बरं झालं मी याला इथनं काढून दिलं, नाहीतर हा जर मला घेऊन गेला असता तर खूप अवघड झालं असतं. पण मात्र आता निरूपाला काही रिक्षा मिळत नसते, ती आता जोरजोरात रिक्षावाल्याला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता एक रिक्षावाला येतो आणि थांबतो. त्याच वेळेस आता निरूपा लगेच रिक्षात बसते आणि सुजित कुमारकडे निघालेली असते. तर इकडे सत्या आणि मीरा आता दोघेही दत्त महाराजांच्या मंदिरात आलेले असतात. आता मीरा आणि सत्या दोघेही देवाचं दर्शन घेतात. त्याच वेळेस मीरा लगेच सत्याला खुणवते. आता जोडीने दोघेही देवासमोर नारळाची ओटीन ते सामान ठेवतात. आता सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, या मीरा जावई बापू हे घ्या प्रसाद घ्या. आता दोघेही प्रसाद घेतात. तेव्हा लगेच आता इथे गुरुजी महाराजांकडे विनंती करू लागतात आणि म्हणू लागतात, हे गुरुदेव दत्ता, आमच्या मीरा आणि जावई बापूंच्या मनात जे काही असेल ते सगळं काही पूर्ण होऊ दे, त्यांना नेहमी सुखात ठेव. आता लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, हो देवा, धूमकेतूच्या मनात जे काही असेल ना ते सगळं काही पूर्ण होऊ दे, अगदी तिच्या मनासारखंच होऊ दे. त्याच वेळेस आता मीरा हात जोडते आणि दत्त महाराजांना म्हणू लागते, आज यांनी यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा पार पडलाय, आजही यांची गाड्या भाड्याची गाडी परत द्यायला चाललेत, त्यामुळे यांना असंच नेहमी यश दे आणि यांचं प्रत्येक काम एकदम चांगलं आणि व्यवस्थित पार पडू दे आणि इथून पुढे सगळ्यांचंच भलं होऊ दे, सगळ्यांचं चांगलंच व्हायला पाहिजे, असे म्हणून आता लगेच मीरा दर्शन घेते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, असं काय करते धूमकेतू, अगं देवावरती एवढा भार का टाकते धूमकेतू तू, एवढ्यांचं भलं करायचं, सगळ्यांचंच भलं होऊ दे म्हणजे देव कुणाकुणाचं भलं करणार आहे धूमकेतू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो देव सगळ्यांकडे लक्ष देतच असतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू जे लोक चांगले असतात ना त्यांचंच भलं व्हायला पाहिजे, भल्यांचंच भलं, आणि जे वाईट असतात ना त्यांचं वाईटच व्हायला पाहिजे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, देवाच्या दरबारात सगळी माणसं सारखीच असतात, त्यामुळे सगळ्यांचं भलंच व्हायला पाहिजे. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, असं नसतं. तेव्हा सत्या तर लगेच दत्त महाराजांसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, हे बघा दत्त महाराज धूमकेतूचं काय बी ऐकू नका, सगळ्यांचंच भलं होण्याचं काहीही काम नाही आहे. जे वाईट लोक असतात त्यांचं वाईटच व्हायला पाहिजे. आता मात्र सत्याच्या या बोलण्यावरती मीरा मात्र सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता दोघेही इथे दर्शन घेऊन निघालेले असतात. तर इकडे निरूपा आता रिक्षेत बसून आता सुजित कुमारकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे संजय राजला म्हणू लागतो, चल तुला तुझ्या ताईच्या त्या सासूचा बदला घ्यायचा आहे ना, तुझ्या ताईला खूपच छळते ना, त्यामुळे चल आज ती वेळ आली. ती बाई माझ्या मित्राच्या रिक्षेत बसलेली आणि त्या मित्राने सांगितलंय त्या बाईच्या पर्समध्ये एक लाख रुपये, त्यामुळे हीच वेळ आहे त्या बाईला धडा शिकवण्याची. तेव्हा लगेच राज म्हणू लागतो, नाही मला अशा आउटलाईनला नाही जायचं, नाही नको त्या मार्गावर नाही यायचं मला. तेव्हा संजय म्हणू लागतो, अरे आउटलाईनचा मार्ग नाही येतो, उलट तुझ्या ताईला त्रास देणाऱ्या त्या बाईला लाईनीवर आणायची वेळ येईल. त्यामुळे राज विचार कर, बघ आठव त्या बाईने तुला किती त्रास दिला. अरे तुझी काही चूक नसताना तुला जेलमध्ये पाठवलं, तुझ्या घरच्यांना खूप काही सुनावलं आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपल्याला फक्त तिचे पैसे मारायचे, त्यामुळे तू काळजी करू नको, तिला आणि कुणाला बी काय बी कळणार नाही. फक्त तुला तुझ्या ताईचा बदला घ्यायचा आहे की नाही एवढंच बोल. तेव्हा मात्र आता लगेच संजयच्या बोलण्याचा राज विचार करत असतो. त्याच वेळेस संजय लगेच आता राजसमोर हेल्मेट धरतो आणि मग लागतो, हे घे हेल्मेट घाल आणि चल पटकन, कसलाही विचार करू नको. आता राज लगेच ते हेल्मेट आपल्या डोक्यात घालतो आणि संजयच्या पाठीमागं गाडीवरती बसतो. आता दोघेही इकडे निरूपाचा पाठलाग करत निरूपाच्या रिक्षा मागेत असतात. त्याच वेळेस आता लगेच संजयने सांगितल्याप्रमाणे एका ठिकाणी तो रिक्षावाला कडेला रिक्षा थांबवतो. आता लगेच निरूपा त्याला विचारू लागते, काय रे रिक्षा कशाला थांबवली, मला उशीर होतोय, चल पटकन. त्यावर तो रिक्षावाला म्हणू लागतो, थांबा एक मिनिट मॅडम, काहीतरी झालंय मी बघतो. असे म्हणून तो गाडीतनं खाली उतरतो आणि पाठीमागं संजय आणि राज गाडीवरती लांब उभे असतात. तेव्हा लगेच तो रिक्षावाला आता संजयला खुणावतो आणि आता पाठीमागे गाडी रिपेअर म्हणजे त्याची रिक्षा रिपेअर करत असतो. त्याच वेळेस निरूपाला मात्र इकडे सुजित कुमारकडे जायला उशीर होत असल्यामुळे निरूपा लगेच रिक्षेतनं खाली उतरते आणि त्या माणसाकडे पाठीमागे येते आणि म्हणू लागते, काय रे अरे बाबा किती उशीर झालाय, काय चालू आहे, रिक्षा का बंद पडली? तेव्हा तो माणूस आता निरूपाला आपल्या बोलण्यामध्ये गु गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आता लगेच संजय म्हणू लागतो, राज हीच वेळ आहे या बाईला धडा शिकवण्याची, तुझ्या ताईला खूपच बोलते ना, अपमान करते ना तुझ्या ताईचा, मग आता या बाईला लाईनीवर आणायची हीच वेळ आहे, चल पटकन. तेव्हा लगेच आता राज म्हणू लागते, नको नको, नाही नाही मला नाही जमणार हे सगळं, हे कामं मी नाही करू शकत रे. तेव्हा लगेच संजय म्हणू लागतो, अरे वाईट काम नाही आहे, कधी कधी ना एखाद्या नांगाल जागीच ठेचलं नाही तर तर तो दरवेळेस फणा मारतच असतो आणि आता यावेळेस तुझ्या ताईला फणा मारणार आहे, त्यामुळे लक्षात ठेव, या नागाला इथेच ठेचलं पाहिजे, चल पटकन. असे म्हणून आता लगेच राजा आणि संजय त्या रिक्षेपासनं थोडंसं पुढे जाऊन थांबतात. त्याच वेळेस इकडे निरूपा त्या बाबासंग बोलत असते, अरे आवर की पटकन, किती उशीर, मला जायला वेळ होतोय, चल पटकन. तेवढ्यात त्या लगेच राज हेल्मेट घालून आपल्या तोंडाला रुमाल बांधतो आणि गाडीवरनं खाली उतरून इकडे निरूपाच्या रिक्षेजवळ आलेला असतो. आता निरूपा मात्र त्या माणसाबरोबर बोलण्यात गुंग झालेली असते, त्यामुळे राज पटकन आता इथे रिक्षेतल्या निरूपाची पर्स हातात घेतो आणि त्यातून पैसे काढू लागतो. पण मात्र निरूपाची त्या पर्सची चैन काही उघडतच नसते. तेव्हा लगेच राज आता आपल्या खिशातनं चाकू काढतो. आता लगेच त्या चाकूने इथे राज निरूपाची ती पर्स खालच्या बाजूने कापतो आणि त्यातनं बरोबर पैशाचं पॉकेट काढून पर्स पुन्हा नीट करून ठेवतो आणि आता लगेच पैसे घेऊन तो संजयकडे आलेला असतो. तेव्हा लगेच आता राज गाडीवरती पैसे घेऊन बसतात. संजय लगेच आपल्या गाडीचा हॉर्न वाजवतो, म्हणजे जणू त्याच्या मित्राला समजेल की काम झालंय, आम्ही निघालोय. तेव्हा लगेच आता तो मित्र म्हणजेच तो रिक्षेवाला म्हणू लागतो, चला मॅडम काम झालं, आता रिक्षा दुरुस्त झाली. तेव्हा निरूपा म्हणू लागतो, अरे बाबा चल पटकन, मला खूप उशीर होतोय, मला जायचंय लवकर, चल चल. असे म्हणून आता रिक्षेवाला लगेच रिक्षा चालू करतो आणि निरूपाला घेऊन निघालेला असतो. आता इकडे निरूपा सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा सुजित कुमार इथे पैसेच मोजत असतो. एवढ्यात आता निरूपा म्हणू लागते, येऊ का? त्यावर सुजित कुमार खुश होतो आणि म्हणू लागतो, या या या, तुमचीच वाट बघत होतो. ए पंटर लोकांनो, चला पटकन पैसे भरण्यासाठी काहीतरी घेऊन या बरं. तेव्हा लगेच सुजित कुमारचा आता तो गुंड म्हणू लागतो, सुजित कुमार साहेब काय आणू, पोतं आणू, गोणी आणू की सुटकेस आणू, काय आणू पैसे घेण्यासाठी? तेव्हा लगेच सुजित कुमार आता निरूपाकडे बघतो आणि म्हणू लागतो, काय आणायचंय सांगा की पटकन मावशी. तेव्हा लगेच निरूपा आता वाकडं तोंड करते आणि म्हणू लागते, ए मावशी मावशी कोणी म्हणतं का? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काय मावशी नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं, निरूपा निरूपा म्हणायचं का? तेव्हा लगेच निरूपा खुश होते आणि म्हणू लागतो, हो निरूपा, सुजित कुमार निरूपाच म्हणायचं. तेव्हा सुजित कुमार रागवतो आणि म्हणू लागतो, ए मला सुजित कुमारजी साहेब म्हणायचं. काय म्हणायचं निरूपा? सुजित कुमारजी साहेब. निरूपाला राग येतो, पण आता तरीही तिला सुजित कुमारजी साहेब म्हणावं लागतं. त्यावर आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, चला कुठे पैसे आणलेत ना पैसे यावेळेस, का यावेळेस काही सोनं बिनं देणारे बांगड्या वगैरे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो यावेळेस तसं काही नाही, खरं तर मी पैसेच घेऊन आले. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो ना, मग एवढा उशीर का झाला यायला? त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो खरंच तुम्हाला काय सांगू रस्त्याने. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मला काय बी सांगू नका, मला आधी माझे पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो देते की लगेच देते. आता निरूपा लगेच आपले पर्सची चैन उघडणार, पण ती उघडतच नसते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, ती तर उघडतच नाही आहे, उघडेल ना पण नक्की? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो तो उघडेल ना, उघडते मी, उघडते असे म्हणून आता ती चैन उघडत असते. त्याच वेळेस चैन उघडताच निरूपा खुश होते आणि मग लागते उघडली उघडली. आता लगेच निरूपा आपल्या पर्समध्ये हात घालते. त्याच वेळेस निरूपाचा हात मात्र पर्सच्या खालच्या बाजूने जी राजने पर्स कापलेली असते त्यातनं बाहेर निघतो. आता तर निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा लगेच आता खूपच घाबरलेली असते. ती आता सुजित कुमारकडे बघू लागते. तेव्हा सुजित कुमार लगेच म्हणू लागतो, अरे बापरे, हात तर खालून निघाला. निरूपाचा तो हात पकडतो. तेव्हा निरूपा पटकन आपला हात हिसकावून घेते. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, हे काय आहे, पैसे कुठे? निरूपा आता आपली पर्स पुन्हा चेक करून बघू लागते, पण मात्र तिला काही पैसे सापडत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो मी खरंच पैसे आणले होते हो, माझ्या नवऱ्याची शपथ, मी एक लाख रुपये घेऊन निघाले होते, पण रस्त्याने कधी कोणी माझी पर्स मारली खरंच मला माहिती नाही, माझे पैसे चोरीला गेले तो खरंच मी सांगते. तेव्हा लगेच सुजित कुमार लागते, वा खूपच वाईट झालं. आता काय करायचं, तुमचे तर पैसे चोरीला गेले. तेव्हा लगेच निरूपा रडू लागते आणि म्हणू लागते, मी खरं सांगायले हो, माझे पैसे खरंच कोणीतरी मारले, आता मी काय करू, कुठनं एवढे पैसे आणू. तेव्हा लगेच सुजित कुमार लागते, ए गप्प बैस, उगाच नाटकं करू नको, म्हणे माझी पर्स फाटली आणि माझे पैसे चोरीला गेले, तुझ्यासारखे इथे कितीतरी येतात, तू तरी पर्स फाडून आणली, काही लोक तर कपडे फाडून येतात. आणि म्हणू लागतात, सुजित कुमार साहेब असं नका करू, खरंच माझं हे झालं ते झालं, अशी नाटकं करतात. पण सुजित कुमार कुणाची बी नाटकं सहन करत नाही. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, म्हणजे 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 वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि निरूपाची मान. आता ती निरूपाची मान आली सुजित कुमारच्या हातात. आता निरूपाची मान काही सुटत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मला काय बी करू नका, खरंच मी पैसे घेऊन येते, मला घरी जाऊ द्या, खरंच हो माझे पैसे चोरीला गेलेत. तेव्हा लगेच आता सुजित कुमार लागते, ए गप्पा बाईस, तुझी नाटकं खूप झाली आहे, तुला काय वाटलं या सुजित कुमाराला गंडवते तू, अजिबात जमणार नाही, ते अजिबात जमणार नाही, तुला या सुजित कुमारचे पैसे द्यावेच लागतील. मग लगेच निरूपा आता सुजित कुमार समोर हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच मला एक डाव माफ करावं, पुढच्या वेळेस मी नक्की पैसे देईल, एक डाव मला माफ करा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागते, ए निरूपा, माफ करायचं पाप हा सुजित कुमार कधी बी करत नाही हा, त्यामुळे आता तुला आम्ही इथेच रांबून ठेवणार, जोपर्यंत तुझे घरचे पैसे घेऊन येत नाही ना तोपर्यंत आता तुझी सुटका नाही. मंजुळा असा आता सुजित कुमार आवाज देतो. त्याच वेळेस आता दोन बायका येतात. आता लगेच त्या निरूपाला पकडतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय करताय तुम्ही, सोडा मला, मला काय बी नका करू, खरंच मी माझ्या नवऱ्याची शपथ घेते, मी पैसे आणले होते ते चोरीला गेले. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मंजुळा या बाईला डांबून ठेवा आणि जोपर्यंत हिच्या घरचे येत नाही ना पैसे घेऊन तोपर्यंत हिला सोडायचं नाही, हिची पर्स आणि मोबाईल माझ्याकडे द्या. आता लगेच त्या मंजुळा बाई निरूपाची पर्स हिसकावून घेतात आणि मोबाईलही हिसकावून इथे सुजित कुमारकडे देतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, आता हिच्या घरच्यांचा फोन येऊ दे, मग त्यांना पैसे घेऊन यायला नाही लावलं तर नावाचा सुजित कुमार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घरच्यांना काय बी सांगू नका हो, घरी काहीच माहिती नाही, मी खरंच पैसे घेऊन आले होते सुजित कुमारजी, माझं ऐका. सुजित कुमारजी साहेब असं नका करू, मला डांबून नका ठेवू. तेव्हा लगेच आता त्या दोन मुली इथे निरूपाला ओढतच घेऊन निघालेले असतात. निरूपा मात्र सोडा सोडा असे म्हणत असते आणि ओरडत असते, पण मात्र त्या दोघीही आता निरूपाला ओढत घेऊन इकडे एका रूममध्ये डांबून ठेवतात आणि दरवाजा बंद करून घेतात. तेव्हा निरूपा म्हणत असते, अहो मंजुळाताई माझं ऐका, मी तुमच्या बहिणीसारखी ना हो, प्लीज मला सोडा हो, इथनं बाहेर काढा मला. तर आता तेवढ्यात आता इकडे मीरा आणि सत्याही सुजित कुमारच्या ऑफिसला आलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या मात्र फोनवरती बोलत चाललेला असतो. त्याच वेळेस आता धूमकेतूला मात्र इथे निरूपाचा आवाज येऊ लागतो, वाचवा कोणीतरी वाचवा मला, इथनं बाहेर काढा, मला घरी जायचंय, मला जाऊ द्या घरी, असे आता निरूपा जोरजोरात ओरडत असते. त्याच वेळेस आता मीराला मात्र हा आवाज ओळखीचा वाटतो. हा आवाज कुणाचा आहे? हा तर माझ्या ओळखीचा वाटतोय, कुणाला डांबून ठेवलं इकडे, का ठेवलं असेल, असे प्रश्न आता मीराच्या मनात खूप निर्माण झालेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा त्या दरवाजाजवळ येते. सत्या आता इकडेच बाजूला फोनवरती बोलत असतो. तेव्हा आता मीरा लगेच तो दरवाजा ठोठावणार, त्याच वेळेस लगेच ती मंजुळा तिकडे येते आणि म्हणू लागते, काय इकडे कशासाठी आलात तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ते आम्हाला भाड्याची गाडी घेतली होती ना, ती परत करायची होती. तेव्हा लगेच ती मंजुळा म्हणू लागते, हो ना, मग साहेब तिकडे, तुमचं इकडे काही काम नाही आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो आतमधनं ना जरा ओळखीचा आवाज येतोय, म्हणून कोण आहे ते बघायचं होतं मला, मला एकदा बघू द्या की. तेव्हा मंजुळा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला तशी परवानगी मिळणारच नाही आहे अजिबात, आणि हे अलाउड नाही आहे, लगेच निघा इथनं तिकडे. तेव्हा लगेच आता पुन्हा इथे निरूपाचा आवाज येऊ लागतो, मला घरी जायचंय, मला घरी जाऊ द्या. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो हा जो कोणी आवाज देतोय ना तो माझ्या अगदी ओळखीचा वाटतोय, त्यामुळे प्लीज मला एकदा बघू द्या ना. तेव्हा लगेच ती मंजुळा आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, सांगितलं ना अलाउड नाही आहे, इथनं लगेच निघायचं म्हटल्यानंतर. तेवढ्यात आता सत्याचा फोन बंद होतो. त्यावर सत्या आता लगेच धूमकेतू जवळ येतो आणि म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो आतमधनं कुणाचा तरी आवाज येतोय, कुणाला तरी डांबून ठेवलं वाटतं आणि तो आवाज ओळखीचा वाटतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला पण ना तुझ्या कानातच आवाज घुमत असेल, चल पटकन, कसलाही आवाज वगैरे नाही. आता मीराही सत्याबरोबर इकडे आतमध्ये येते. आता मात्र सुजित कुमारने सत्या आणि मीराला आतमध्ये येताना बघता सुजित कुमार खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, आज तर डायरेक्ट जोड्याने आमच्या ऑफिसमध्ये.
म्हणजे आजचा दिवस तर लिहून ठेवावा लागेल. अरे बापरे, डायरेक्ट मीराचं दर्शन झालंय आमच्या ऑफिसमध्ये. असं जर माहीत असतं तर आम्ही रांगोळी काढली असती, सडा टाकला असता, फुलांच्या माळा लावल्या असत्या, डेकोरेशन केलं असतं आणि एखादा बँडही लावला असता. तेव्हा लगेच आता इथे सत्य म्हणू लागतं, सुजित कुमारजी हे समद करण्याची काही बी गरज नाही. खरं तर ना आम्ही आमची भाड्याची गाडी वापस करायला आलोय. कसं आहे ना, माझ्या बायकोने माझी गाडी रिपेअर करून दिली. आता मात्र सुजित कुमार म्हणू लागतो, हो खरंच? त्याच वेळेस आता सत्याला आठवतं, मीराने सत्याला बाहेरच सांगितलेलं असतं, किती बी काय बी झालं तरी राग डोक्यावरती चढू द्यायचा नाही म्हणजे नाही, शांततेत घ्यायचं. तेव्हा सत्या तिला म्हणू लागतो, हो धूमकेतू, जेव्हा राग येईल तेव्हा सतराचा आणि अठराचा पाडा म्हणायचा, हे माझ्या लक्षात आहे, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो, हो का, भाड्याची गाडी परत करायला आले? तेव्हा सत्या आपल्या खिशातनं चावी काढतो आणि सुजित कुमार समोर धरतो आणि म्हणू लागतो, हो हे घ्या. तेव्हा सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, मीराचा दाढीवाला आलाय परत गाडी द्यायला, पण त्याने पैसे कुठे दिलेत अजून आणि देतोय गाडी, चल फुट पैसे काढ. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आम्ही हप्त्याचे पैसेही घेऊन आलो. तेव्हा सुजित कुमार आता वाईट नजरेने मीराकडे बघतो आणि मग लागतो, हो का, पैसे तर मला मिळून जातील पण माझं व्याज काय मला मिळालं नाही. आता सत्याला मात्र सुजित कुमार धूमकेतूकडे असा बघत असल्यामुळे खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए सुजित कुमार, धूमकेतू माझी बायको आहे बायको, आणि माझ्या बायकोकडे जो कोणी वाईट नजरेने बघेल ना त्याला मी इथेच गाडे ना, इथेच त्याला जित्ता सोडणार नाही, असे आता सत्या इथे सुजित कुमारला धमकी देतो. मीरा आता सत्याकडे एकटक बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीराने निरूपाचा आवाज ओळखलेला असतो. तेव्हा बरोबर आता त्या मंजुळाची नजर चुकून मीरा आता त्या बंद रूममध्ये घुसलेली असते. तेव्हा मीरा आता रूममध्ये घुसताच ती निरूपाला आवाज देऊ लागते, सासूबाई तुम्ही इकडे आहात का? मी मीरा बोलते, मी तुम्हाला वाचवण्यासाठी आली, कुठे आहात? निरूपा मात्र मुद्दामून आता त्या रूममध्ये लपून बसते, कारण तिला वाट असं वाटतं की मीराने जर मला इथे बघितलं तर माझं भांडं फुटेल. त्याच वेळेस आता लगेच ते मंजुळा आणि अजून एक बाई येते आणि ती निरूपा आता लपून बसलेली असते. तेव्हा लगेच आता त्या बायका मीराला ओढत बाहेर घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस आता निरूपाकडनं काहीतरी समोर जे खोकं असतं ते खाली पडतं. तेवढ्यात आता निरूपाचा चेहरा लगेच मीराला दिसू लागतो. त्याच वेळेस आता मीराला तर धक्काच बसतो. तर इकडे आता सुधाकर भाऊ, सत्यजित, पंकज सर्वजण आता सुजित कुमारच्या ऑफिसला आलेले असतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार सुधाकर भाऊंना म्हणू लागतो, तुझी बायको तुझ्या पाठीमागे काय काय कांड करते तुला माहिती आहे का नाही? या रे तिला घेऊन या. आता लगेच इथे निरूपाला ओढत ताडत घेऊन आलेले असतात. निरूपाची अवस्थाही खूपच बेकार झालेली असते. आता सगळ्यांना तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तुझी अशी अवस्था कशी झाली? निरूपा रडत असते. तेवढ्यात आता सुजित कुमार निरूपाला म्हणू लागतो, सांग सांग तुझ्या घरच्यांना सांग तू काय केलंय ते. आता मात्र निरूपाचं भांडं कसं फुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.